अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. हिंगोली जिल्हा हा हळद उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. बहुतांश शेतकरी हंगामी पिकासह हळदीची लागवड मोठ्या प्रमाणात करतायत. परंतु यावर्षी हळद पिकांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव पडल्यानं शेतकऱ्यांनी महागडी औषध फवारणी करूनही करपा जाण्याचं नाव घेत नाही. परिणामी हळद पीक करपून जात आहे. आधीच दुष्काळ, त्यातून हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली हळद करपा रोगामुळे पार करपून जात असल्यानं हळद उत्पादक शेतकरी पुन्हा संकटात सापडलाय. शासनाने याकडे लक्ष देऊन हळद उत्पादक शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
क्षेत्र एकरभर क्षेत्र आहे माझं, तरी मी फवारणी वगैरे केली. करपा हा रोग हा असा भयंकर करपा रोग आला आहे की आपल्या या सर्व याच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडेच आलेला रोग आहे. पण याच्यामुळे इतका हानी व्हाली, किती बी औषधे फवारले, काही जरी फवारले, करपा हा काही जाईना. शेवटी हा आम्ही काय केलं, औषधे आता बंद केले. आता आम्ही पाणी सरळ तोडलं. आता जे कंडिशन पाणी आता सध्या तोडायचं नव्हतं ते आता कंडिशन आम्ही आता लगेच तोडून टाकलं. जे महिना एखाद्या महिना जो तोडणार होतो आम्ही, जे माल जे पक्वता होणार होता तो 80%च आता आम्हाला 50, 80 नाही समजा 70%च आम्हाला समजा माल होणार आहे. 30% आमचा माल हा उद्ध्वस्त झाल्यासारखाच आहे. सरळ सरळ आम्ही स्पष्ट म्हणतो.
माझी 5 एकर शेती पूर्ण आहे, त्याच्यात मी 2 एकर हळद हे पीक घेतलेलं आहे. यावर्षी हळदीसाठी आम्ही भरपूर रीती प्रयत्न केले, भरपूर खर्च केला, फवारण्या केल्या, तिले खते सोडले, तरी बी हळदीवर करपा रोग असा भयानक आला की तो दूर कशानेही झाला नाही. आम्ही निसर्गही कोपला आणि निसर्गानं बी आम्हाला भरपूर निसर्गाची एवढी पाणी पडला, पाऊस पडला, पावसाअभावी हळद बी खराब झाली. इकून तिकून पाण्यानं आम्ही जतन केली, थोडंफार बोरचं पाणी वापरून, ठिबकचं वापरून, पण ती हळद जतन झाली नाही. पूर्ण हळद करप्यानं खाक झाली, शेतकरी उद्ध्वस्त झाला. तरी या मायबाप सरकारने शेतकऱ्याकडं थोडंफार काहीतरी मदतीची अपेक्षा म्हणून मदत करावी अशी माझी विनंती आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.